मराठीचे शिलेदारातर्फे P S I Priyanka Gedam यांचा सत्कार, शैक्षणिक प्रवासासह मनमोकळ्या गप्पा. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरच्या वतीने एम पी एस सी स्पर्धा परीक्षेतून उपनिरीक्षक पदी निवड झालेल्या प्रियंका गेडाम यांचा अध्यक्ष राहुल पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व मराठी भाषा विशेषांक देऊन सत्कार करण्यात आला. उमरेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेडेश्वर या ठिकाणी मराठी माध्यमातून शिक्षण दिलेल्या प्रियंका गेडाम यांचे वडील प्रल्हाद गेडाम हे मोलमजुरी करत असून आई गृहिणी आहे. हालाखीच्या परिस्थितीतून आपले ध्येय गाठण्यासाठी त्यांनी आकार फाउंडेशन नागपूर येथून स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात करून यश प्राप्त केले आहे. गेडाम आपल्या यशाचे श्रेय प्राथमिक शिक्षण देणाऱ्या आपल्या सर्व शिक्षक वृंदास व पाठिंबा देणाऱ्या आईवडिलांना देतात. याप्रसंगी मराठीचे शिलेदार समूहाचे संस्थापक राहुल पाटील, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य संघटन सचिव परशुराम गोंडाणे, प्रबोध धोंगडे, प्रवीण मंडपे, श्री नागपुरे मॅडम, आम्रपाली नवनागे व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त राजू नवनागे उपस्थित होते. मातृभाषेतून शिक्षण यशाची पायरी, P S I Priyanka Gedam. माझे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा शेडेश्वर, तालुका उमरखेड, जिल्हा नागपूर या अतिशय ग्रामीण भागात झाले. माझे वडील प्रल्हादजी गेडाम व आई गृहिणी, दोन्ही मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे. मराठी माध्यमातून माझा पाया भक्कम करणारे माझे प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांचे मी आभार मानते. तसेच नागपूरच्या आकार फाउंडेशनने माझ्या शैक्षणिक प्रवासात निशुल्क योगदान दिल्याने मी अथक प्रयत्न करू शकले. दोनदा यशाने हुलकावणी दिल्यानंतर जिद्दीने प्रयत्न करून या पदाची मानकरी ठरले आणि जागतिक महिला दिनी उपनिरीक्षक पदी माझ्यासारखा एक साधारण महिलेची निवड करण्यात आली. याकरिता MAHARASHTRA शासनाची मनस्वी आभारी आहे, असे त्यांनी सांगितले. मराठीचे शिलेदार समूहाचे संस्थापक अध्यक्ष राहुल पाटील यांनी दिलेला मान व सत्कारासाठी मी आभारी असून माय मराठी जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी जिद्दीने प्रयत्न करावे, यश आपल्या पाठीशीच आहे, अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या. JAGRUT MAHARASHTRA, NAGPUR.
आठ मार्च या आठ मार्च या जागतिक महिला दिनी मला एका महिला महिलेला एक महिला अधिकारी या नात्याने पोस्ट मिळाली आहे आणि ती माझ्यासाठी खूप गौरवाची बाब आहे sir. As a police officer म्हणून एक महिला जेव्हा माझ्या हातात जेव्हा मी माझ्या प्रत्यक्ष कार्याला सुरुवात करेन तर माझ्या अशा काही संकल्पना आहे माझ्या मनात, त्या मी सर राज्यातील काही भागात अशी परिस्थिती आहे की पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण उपलब्ध आहे, परंतु त्यापुढचं शिक्षण त्यांना करण्यासाठी बाहेरगावी जावे लागतात आणि आईवडील आईवडील आहे की त्यांना पुढे शिक्षणासाठी बाहेरगावी जायला पाठवत नाही. मी दोन हजार बारा तेराला नागपूरमध्ये आले तेव्हा घरची परिस्थिती अत्यंत गंभीर होती सर. तेव्हा माझा परिचय श्री प्राध्यापक रा राम वाघ सर, आकार फाउंडेशन यांच्याशी झाला. त्यांनी माझी स्पर्धा परीक्षा करण्याची तळमळ ओळखली आणि मला शंभर टक्के शिष्यवृत्ती देऊन सर मला क्ला एम पी एस सीचे क्लास मोफत दिले. तेव्हा मी सरांना सांगितलं की मला निशुल्क सेवा देऊ नका, कारण निशुल्क सेवेचं मूल्य हे जाण म्हणजे कळत नाही सर लवकर. त्याच्यामुळे मी सरांना म्हटलं, सर माझ्या हाताला काम आणि पोटाला भाकरी द्या, त्यांनी माझी ही तळमळ ओळखून मला पार्ट टाईम जॉब दिला आणि मी दोन वर्ष तिथे सर पार्ट टाईम जॉब केला. पार्ट टाईम जॉबनंतर असं दोन वर्ष चाललं, पण यश काही मिळेना सर. दोनदा अपयश आलं आणि हा माझा तिसरा प्रयत्न होता. शेवटी मला सर यश मिळालं. तर मी माझ्या यशाचं श्रेय श्री प्राध्यापक राम वाघ सरांना देऊ इच्छिते. तसेच माझे आईवडील, त्यांनी मला वेळोवेळी पाठिंबा दिला आणि माझ्या प्रत्येक प्रत्येक सिच्युएशनमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये, संकटामध्ये ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्याचप्रमाणे मी ठरवलं होतं की परतीचे दोर केव्हाच कापले गेले होते, फक्त आता लढायचं होतं ते जिंकण्यासाठीच. आणि असा असा आईवडिलांचा विश्वास जर पाठीशी असेल तर सर्व काही शक्य होते सर. प्रल्हादराव गेडाम. माझं पोलीस उपनिरीक्षक या पदावर आताच नुकतंच निवड झालेली आहे. माझे वडील श्री प्रल्हाद विश्वनाथ गेडाम, आई नीता प्रल्हादराव गेडाम यांचा व्यवसाय आहे मजुरी. माझ्या शेजारी बसलेले आम्रपाली नवनागे आणि माझ्या वडिलांचे मित्र श्री ना राजू नवनागे, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, मराठीचे शिलेदार, बहुउद्देशीय संस्था नागपूर, गोपालजी नागपुरे आणि प्राथमिक शिक्षिका असलेल्या अनिता नागपुरे, चामट विद्यालय नागपूर यांच्याकडे राहून मी माझा अभ्यास पूर्ण केलेला आहे. मराठी माध्यमाचा उपयोग मला एम पी एस सी करताना मराठी माध्यमाचा उपयोग मला एम पी एस सी करताना पुरेपूर झाला आहे, कारण माझं पहिले ते बा पदवीपर्यंतचे शिक्षण हे पूर्ण संपूर्णपणे मराठी माध्यमातच झालेलं आहे.
आम्ही शिक्षक म्हणून काम करताना आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमधून आणि ती मराठी मा माध्यमाच्या शाळेमधून एखादी मुलगी जर एम पी एस सी परीक्षा प्रिपेअर होते आणि पी एस आय म्हणून नियुक्ती जेव्हा होते तेव्हा जिल्हा परिषदमधील शिक्षकांना हा आम्हाला अभिमान आहे. त्या त्याच बरोबर ग्रामीण भागातून, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा पाहिजे तितका प्रसार नाही. एम पी एस सी काय आहे ही कदाचित काही लोकांना माहीत नाही. आणि अशा परिस्थितीत घरचं आपलं परिस्थितीवर मात करून एम पी एस सीमध्ये स्थान मिळवणं आणि पी एस आयसारखी नोकरी मिळवणं ही एक आनंदाची आणि प्रेरणा देणारी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे.
प्रियंका पण माझ्याच गावची आहे. मी खेड्यातली आहे. खेड्यामध्ये शिक्षणासाठी म्हणजे खूप परिश्रम करावे लागतात. खेड्यातली परिस्थिती अजूनही शिक्षणासाठी अशी म्हणजे काय म्हणतात त्याला.
योग्य नाही आहे. खूप कष्ट करावे लागतात मुलींना, कारण की आमच्या गावामध्ये दहावीपर्यंत शाळा आहे, जिल्हा परिषदची सातवीपर्यंत आहे. त्याच्यानंतर शिकायचं म्हटलं तर बाहेरगावी जावे लागतात पुढील शिक्षणासाठी. तिने खूप कष्ट केले आहे आणि तिच्याबद्दल मला खूप अभिमान वाटते की ती जिल्हा परिषदच्या शाळेमधून यशस्वी झाली आहे. मला मराठीचा अभिमान वाटतो की ती मराठी माध्यमाच्या शाळेमधून पुढे गेलेली आहे.
देते आहे. मी सौ अनिता गोपाल नागपुरे, विठ्ठलराव चामट हायस्कूल, दिघोरी इथे शिक्षिका आहे. आणि माझ्याकडे प्रियंका जी आहे ती एक वर्षापासून राहते. ती खूपच म्हणजे जिज्ञासू, मेहनतशील, मेहनत करणारी मुलगी आहे. ती वर्षभरापासून तिला बघते आहे मी की तिने भरपूर मेहनत केलेली आहे. सकाळ सकाळी उठून बाहेर जाणं व्यायामसाठी, संध्याकाळी करणं व्यायाम आणि अभ्यास रात्र रात्र बसून करायची ती. तिच्या घरची तशी परिस्थिती खूपच हलाखीची आहे आणि खूप चांगल्या म्हणजे कठीण याच्यातनं तिने हे जे पद प्राप्त केलेलं आहे, तिला ते त्याच्यातनं यश मिळालेलं आहे.